पावसामुळे वातावरणात आलेला आहे कमालीचा गारवा, त्यामुळे वेळ न घालवता झटपट असे मूग डाळीचे भजी बनवा. नमस्कार, मी वैशाली. वैशाली's रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे मूग डाळीचे भजी. आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजून घेणार आहोत. आपली डाळ भिजून तीन ते चार तास झालेले आहेत. असं एक भांडं घ्यायचं, त्यावर गाळणी ठेवायची आणि डाळीतलं सर्व पाणी नितळून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं, आपण घेतलेली सर्व डाळ घालून घ्यायची. डाळ घातल्यावर बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली मिरची, अद्रक, त्याचबरोबर चमचाभर जिरं आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला थोडंसं जाडसर बारीक करून घेणार आहोत. आपण घेतलेली मूग डाळ छान रवाळ बारीक करून झालेली आहे. आपलं मूग डाळीचं बारीक केलेलं सर्व बॅटर मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद ॲड करायची. हळद घातल्यावर आपलं बॅटर एक साईडने जसं फिरवून घ्यायचं. आपल्या बॅटरमध्ये हळद मिक्स करून होईल इतकंच हे बॅटर हलवून घ्यायचं. मी एक साईडला कढई गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. आपण घेतलेलं तेल मी मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेलं आहे. पहिलेच भजी तळायला घालतो ते करपतात, ते करपू नये म्हणून काय करायचं, तेल मीडियम फ्लेमवर गरम करून गॅसची फ्लेम लो करायची. थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि ते तेलात तळायला घालायचं. जितके मावतील तितके भजी या तेलामध्ये घालून घ्यायचं. अजिबात घाई न करता गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपले भजी आपण तळून घेणार आहोत. आपले मूग डाळीचे भजी तळून झालेले आहेत, काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. सर्व भजी करून खाण्यासाठी तयार आहे. मला हे भजी ग्रीन चटणी बरोबर खायला पुष्कळ आवडतात. वेळ न घालवता असं मिक्सरचं भांडं घ्यायचं, अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना, समप्रमाणात कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, दोन हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेला अद्रक, त्याचबरोबर लसूणच्या पाकळ्या आणि भाजकी चणाडाळ, थोडासा चाट मसाला, त्याचबरोबर थोडासा लिंबाचा रस, तीन ते चार बर्फाचे तुकडे. आपली चटणी मिक्सरला बारीक करून झालेली आहे. पाहू शकता आपल्या चटणीचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. ही ग्रीन चटणी खाण्यासाठी तयार आहे. अशी चटणी ठेवायची. आपण केलेले मूग डाळीचे भजी ग्रीन चटणी बरोबर खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.